जुलैपर्यंत ही सगळी तातडीची मदत आमची युद्ध पातळीवरती त्याच्यासाठी प्रयत्न चालले आहेत. आता याच्यातून कुठला शेतकरी वगळला गेला नको पाहिजे या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने 2016 मध्ये NDVI चे निकष हे लागू केले पाहिजे. हा निर्णय आपल्यालाही त्याची कल्पना आहे. आणि NDVI चा निकष लागू झाल्यानंतर जी काही परत मागणी आमच्याकडनं कलेक्टरकडे आल्यानंतर 8 दिवसात ती केली जाईल, ज्या विभागाची येईल त्या विभागाला केली जाईल.
ठीक आहे, ठीक आहे.
नॅचरल
विचारलाय, त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 जयंत पाटील साहेब, ठीक आहे.
आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू.
मंत्री महोदय कशातही सांगा, फक्त NDVI चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महाराज, NDVI ची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म, अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही, नको ना. अध्यक्ष महाराज, NDVIच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले? अध्यक्ष महाराज, आपल्या एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विखे पाटील साहेब, normalise deformation vegetation level index.
ठीक आहे,
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो, तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का NDVIचं पडलंय का?
ठीक आहे. आता मला वाटतं
NDVIच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना NDIचा मराठीमधला विषय पडला.
नाही नाही, बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. NDIच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता 5 महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झालं.